हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Worse. Worseच्या मराठीत अर्थ अधिक वाईट, त्रासदायक, अधिक आजारी, कमी चांगला, हलका किंवा आणखी वाईट गोष्ट होत आहे. Worseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His health is getting worse. दुसरा वाक्य आहे, If the symptoms get worse, consult your doctor. तिसरा वाक्य आहे, I feel even worse today. चौथा वाक्य आहे, The weather got worse during the day.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.